नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India 1 मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
साई मंदिरात आजपासून हार तुरे फुले नेता येणार; सुजय विखेंनी वाहिली फुले. उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार आज गुरुवार दिनांक 12 डिसेंबर 2024 पासून श्री साईबाबा समाधी मंदिरात फुल हार प्रसाद सुरू झाले. आज खासदार डॉ. सुजय विखे पाटील यांनी श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेऊन हार फुले अर्पण केली. यावेळी श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी बाळासाहेब कोळेकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीपकुमार भोसले, प्रशासकीय अधिकारी प्रज्ञा महांडुळे, मंदिर विभाग प्रमुख विष्णू थोरात आदी उपस्थित होते.